नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. जिल्हा परिषद भरती 2023 मधील कुठल्या पदांचे निकाल आज आलेले आहेत त्याची माहिती आपण आताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा 24x7, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. सध्या आपण माहिती पाहूया तुमचे जे राहिलेली पदं आहेत ज्यांच्या परीक्षा होणे बाकी आहे, अशी कंत्राटी ग्रामसेवक असेल, आरोग्य परिचारिका, आरोग्य सेवक, आरोग्य सेवक पुरुष 50% आणि 40% या पदांच्या परीक्षा कधी होतील याबद्दल माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर बघा, या ठिकाणी आपण सध्या जिल्हा परिषद सांगली यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहोत आणि या वेबसाईटवर आपल्याला सध्या आजच्या तारखेमध्ये प्रसिद्ध झालेला जो रिझल्ट आहे तो म्हणजे औषध निर्माण अधिकारी या पदाचा निकाल ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध केलेला आहे. तर सध्या आपण जिल्हा परिषद सांगली, त्यासोबतच जिल्हा परिषद कोल्हापूर, त्यानंतर जिल्हा परिषद लातूर, त्यानंतर जिल्हा परिषद नांदेड या वेबसाईट मी सध्या ओपन केलेल्या आहेत आणि या सर्व वेबसाईटवर औषध निर्माण अधिकारी या पदाचा निकाल जो आहे तो प्रसिद्ध झालेला आहे. तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अर्ज केलेला आहे त्या जिल्हा परिषदेची वेबसाईट काय करायची आहे, सर्च करायची आहे आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही औषध निर्माण अधिकारी या पदासाठी जर अर्ज केलेला असेल तर त्याचा निकाल त्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध झालेला आहे किंवा नाही हे चेक करायचं आहे. तर याच पदासाठी बरेच दिवसापासून बरेच विद्यार्थी वाट पाहून होते. सर्वात जास्त विद्यार्थी औषध निर्माण अधिकारी या पदासाठी अर्ज केलेले होते, तर त्यांची आता प्रतीक्षा संपलेली आहे. हळूहळू सर्व जिल्हा परिषदांच्या वेबसाईटवर निकाल जो आहे तो आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही तुमची जिल्हा परिषद जी आहे ती आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देखील सांगू शकता. म्हणजेच तुमच्या जिल्हा परिषदेचा औषध निर्माण अधिकारीचा जर रिझल्ट प्रसिद्ध झालेला असेल तर ती PDF मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. अशा पद्धतीने जिल्हा परिषद सांगलीचा ऑफिशियल वेबसाईटवर फार्मसी ऑफिसर म्हणजेच औषध निर्माण अधिकारी या पदाचा निकाल अशा पद्धतीने प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या ठिकाणी रोल नंबर देण्यात आलेला आहे, रजिस्टर्ड नंबर देण्यात आलेला आहे, अपील कॅटेगरी देण्यात आलेली आहे, डेट ऑफ बर्थ देण्यात आलेली आहे, नेम देण्यात आलेला आहे. त्यानंतर आउट ऑफ 200 पैकी तुम्हाला किती मार्क मिळालेले आहेत सर्व विषयांमध्ये त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि हे जे पुढचे मार्क्स जे आहेत तुमचे ते ग्रॅज्युएशनचे किंवा तुमच्या शिक्षणाचे या ठिकाणी मार्क आपल्याला पाहायला मिळतील. अशा पद्धतीने ज्यांना 45% वरती मार्क्स आहेत त्यांची नावे, त्यांची मार्क्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, ही 50 पेजेसची ही PDF आहे जिल्हा परिषद सांगलीची आणि यामध्ये 90 मार्क ज्या विद्यार्थ्याला आहे त्या विद्यार्थ्यांची नावे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर याच्यानंतर मित्रांनो आता तुमचा कट ऑफ लागेल, त्यानुसार किती जागा होत्या, त्यानंतर कॅटेगरी वाईज तुमची निवड यादी व प्रतीक्षा यादी तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी लावली जाईल. अशा पद्धतीनं IBPS company मार्फत जो रिझल्ट आहे तो प्रसिद्ध होतोय. सध्या मी ज्या जिल्हा परिषदेची वेबसाईट ओपन केलेली आहे, जिल्हा परिषद सांगली, जिल्हा परिषद कोल्हापूर, जिल्हा परिषद लातूर, जिल्हा परिषद नांदेड या चारही जिल्हा परिषदेंच्या वेबसाईटवर मला ही औषध निर्माण अधिकारीचा PDF आपल्याला पाहायला मिळतोय. तर ही झाली मित्रांनो आता औषध निर्माण अधिकारी या पदाचा निकाल लागलेल्या बाबतची माहिती. आता उर्वरित जे पदे आहेत तुमची ती पदांची परीक्षा कधी होणार आहे, राहिलेल्या पदांचा विचार करायला जासाल तर त्यांची प्रोसेस जी आहे ती सध्या चालूच आहे, एक्झाम वेळापत्रक अरेंज करण्यासंदर्भात. परंतु अजून कोणत्याही जिल्हा परिषदेने त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर राहिलेल्या पदांच्या परीक्षांच्या वेळापत्रकाबद्दल अपडेट प्रसिद्ध केलेलं नाही. फक्त अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाच्या परीक्षा झालेल्या आहेत. काही जिल्हा परिषदांनी मित्रांनो सुट्टीच्या दिवशी देखील अशा पद्धतीनं परिपत्रक प्रसिद्ध केलं होतं. या परिपत्रकाद्वारे कळवण्यात येते की सन 23-24 या वित्तीय वर्षामध्ये वर्षाअखेरची कामे विहित वेळेत होण्याच्या अनुषंगाने तसेच सरळ सेवा भरती 2023 अंतर्गत कामकाजासाठी सातारा जिल्हा परिषद मुख्यालय तसेच तालुका स्तरावरील कार्यालय 8 मार्च 2024 रोजी महाशिवरात्री म्हणजे आज सुट्टी आहे आणि 9 मार्च शनिवारी व 10 मार्च रविवारी या दोन्ही दिवशी जिल्हा परिषदांना सुट्टी असते. पण या सुट्टीच्या दिवशीही नियमित कार्यालयीन वेळेत काम चालू ठेवण्यात यावीत. सदर दिवशी मुख्यालय व तालुका स्तरावरील सर्व कर्मचारी कार्यालयीन वेळेत उपस्थित राहून उपरोक्त नमूद कामकाज पूर्ण करतील याची दक्षता मुख्य कार्यालय प्रमुख यांनी बिनचूक घ्यावयाची आहे. अशा पद्धतीचं परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं होतं सातारा जिल्हा परिषद यांच्यासाठी. आता ग्रामसेवक असेल, आरोग्य परिचारिका असेल, आरोग्यसेवक पुरुष 50% 40% असेल, या पदांसाठी मित्रांनो वेळापत्रक दर जिल्हा परिषदांनी दिलेले नाही. तर उर्वरित पदांच्या परीक्षाबद्दल जर माहिती पाहिली, या उर्वरित पदांच्या परीक्षा कधी होतील, याआधी 23 तारखेला एक वृत्तपत्रामध्ये माहिती प्रसिद्ध झालेली होती, त्यामध्ये काय म्हटलंय ते पहा. जिल्हा परिषदेच्या 17 संवर्गाच्या 334 पदांसाठी ही भरती जाहीर झाली आहे. यासाठी एकूण 16,287 उमेदवारांनी अर्ज केले होते. IBPS ला या कंपनीला परीक्षेचा ठेका दिला असून ही कंपनी पेपर काढणे, परीक्षा केंद्र निश्चित करणे, परीक्षा जाहीर करून घेणे आणि निकाल जाहीर करणे अशी प्रक्रिया राबवित आहे. आता शिल्लक राहिलेल्या 4 संवर्गांच्या परीक्षा लवकरच घेतल्या जाणार आहेत. मार्च 2024 पर्यंत या सर्व परीक्षा घेऊन त्याचा निकालही जाहीर करीत निवड यादी जाहीर केली जाणार आहे. किशोर काळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, सामान्य प्रशासन, अशा पद्धतीने ही बातमी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आणि तुमची जी अंगणवाडी सेविका या पदाची जी परीक्षा आहे ती 29 तारखेला होणार होती, अशी बातमी या वृत्तपत्रामध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुमच्या ज्या उर्वरित पदांच्या परीक्षा ज्या आहेत ती मार्च एंडिंग पर्यंत होण्याची आशा आहे, अपेक्षा आहे. ही जी न्यूज आली होती त्यावरून मी तुम्हाला ही माहिती देतो आहे. आणि ही जी माहिती आहे मित्रांनो ती उपमुख्य कार्यकारी अधिकारी जे आहेत त्या जिल्हा परिषदेचे, त्यांनी ही माहिती प्रसिद्ध केलेली आहे. तुमच्या ज्या परीक्षा आहेत त्या मार्च एंडिंग पर्यंत राहिलेल्या पदांच्या परीक्षा होणे अपेक्षित आहे. जशी या राहिलेल्या संवर्गांबद्दल माहिती मला मिळेल तशी मी ही माहिती तुमच्यापर्यंत नक्की शेअर करील. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.